मित्रांनो, विज्ञान शाखेमध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी laptop योजना सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेअंतर्गत कोणत्या विद्यार्थ्यांना लाभ मिळणार आहे आणि यासाठी अर्ज कशा पद्धतीने करायचा, कोणते कागदपत्रे लागणार आहेत आणि पात्रता काय असणार आहेत, याबद्दलची माहिती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती उपयुक्त आणि महत्त्वाची वाटल्यास आपल्या मित्रांना नक्की शेअर करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, अशा पद्धतीची जाहिरात आहे. समाज कल्याण विभागाच्या माध्यमातून ही योजना राबवली जात आहे. विज्ञान शाखेत शिक्षण घेत असलेल्या दिव्यांग व्यक्तींकरिता लॅपटॉप पुरवणे 2025-26 या वर्षासाठी जाहिरात निघालेली आहे. 1 मे 2025 पासून फॉर्म सुरुवात झालेली आहे. 15 जून 2025पर्यंत यासाठी तुम्ही फॉर्म भरू शकता किंवा तुमच्या ओळखीचे कोणी दिव्यांग उमेदवार असेल जे विज्ञान शाखेमध्ये शिक्षण घेत आहेत त्यांच्यासाठी ही महत्त्वाची अशी योजना आहे. आता महत्त्वाचं म्हणजे या योजनेसाठी अर्ज कशा पद्धतीने करायचा. अर्ज करण्यासाठी मित्रांनो तुम्हाला जी काही इथे वेबसाईट आहे या वेबसाईटवरती यायचं आहे. अशा पद्धतीची वेबसाईट आहे. आता आपल्याला या वेबसाईटवरती आपलं अकाउंट तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी लॉग इनवरती क्लिक करायचं आहे आणि खाली नवीन लाभार्थी नोंदणीसाठी येथे क्लिक करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि काही माहिती विचारेल ते माहिती भरून तुम्हाला नवीन अकाउंट तयार करून घ्यायचं आहे. काही डॉक्युमेंट लागेल, 2 MB पेक्षा आतमधले डॉक्युमेंट तुम्हाला स्कॅन करून ठेवायचे आहे. एक मोबाईलसुद्धा तुम्हाला लागेल जे की तुम्हाला OTP व्हेरिफिकेशनसाठी लागणार आहे. तर अशा पद्धतीने आता आपण अकाउंट कशा पद्धतीने तयार करायचं त्यासाठी इथे जे काही अर्जदार आहे त्याचं इथे तुम्हाला आडनाव टाकायचं आहे, पहिलं नाव टाकायचं आहे, त्यानंतर पतीचं किंवा इथे वडिलाचं नाव टाकायचं आहे आणि आईचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर संपर्कामध्ये तुम्हाला मोबाईल नंबर टाकून OTP send करायचा आणि OTP verified करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने तुमचा अर्जदाराची माहिती तुम्हाला द्यायची आहे त्या ठिकाणी आणि मोबाईल व्हेरीफाय करून घ्यायचं आहे. त्यानंतर पुढे यायचं आहे. पुढे ही माहिती भरल्यानंतर तुम्हाला आता पत्ता आणि इतर माहिती भरायची आहे. पत्तामध्ये तुम्हाला तुम्ही ज्या ठिकाणी राहता तुमची पंचायत समिती, गावाचं नाव, त्यानंतर पिनकोड आणि ईमेल ID हे टाकायचं आहे. इतर माहितीमध्ये तुमची जन्मतारीख, तुमची कॅटेगरी कोणती आहे ते, त्यानंतर जात कोणती आहे ते टाकायचं आहे. त्यानंतर जेंडर सिलेक्ट करायचं आहे, male female, Aadhaar number, ration card number टाकायचा आहे. तुम्ही दारिद्र्य रेषेमध्ये असाल तर यस करू शकता, त्याचा नंबर टाकू शकता, दारिद्र्य रेषे कोणत्या यादीत नंबर आहे. आणि दिव्यांग यस करून तुम्हाला इथे काय तुमचा दिव्यांगाचा प्रकार निवडायचा आहे आणि दिव्यांगाची पर्सेंटेज आणि जे काही सर्टिफिकेटचा नंबर आहे तो नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. दिव्यांगालाच याचा लाभ मिळणार आहे, गोष्ट लक्षात ठेवा. त्यामुळे तुमच्याकडे डिसेबिलिटी सर्टिफिकेट UDID असणं गरजेचं आहे. अशा पद्धतीने माहिती तुमची भरल्या झाल्यानंतर त्यानंतर तुम्हाला पुढे जावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इतर माहिती, बँक माहिती तुम्हाला भरायची आहे. तर आता बँक माहिती भरत असताना तुम्हाला IFSC code टाकायचा आहे. त्यानंतर ऑटोमॅटिक ब्रँच नेम येऊन जाईल. यामध्ये तुमचा अकाउंट नंबर आणि कस्टमर नेम तुम्हाला टाकावं लागेल फक्त. आणि एवढी माहिती ॲड्रेस वगैरे बँक डिटेल टाकल्याच्या नंतर तुम्हाला मग शेवटी डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करायचे आहेत. यामध्ये जसं की तुमचा आधार, अर्जदाराचा photo, Aadhaar card, bank passbook, ration card, caste certificate mandatory नाही परंतु असेल तर अपलोड करू शकता. त्यानंतर सेव्हवरती क्लिक करायचं. अशा पद्धतीने मित्रांनो तुमची काही प्रोफाईल आहे ते सेव्ह होऊन जाईल. आता पुढे काय करायचं आहे तर सर्व कागदपत्रे अपलोड झाल्यानंतर सेव्हवरती क्लिक करायचं. त्यानंतर तुमची सर्व माहिती जतन केली अशा पद्धतीने मेसेज येईल आणि ओकेवरती क्लिक करायचं. आता तुमची काही प्रोफाईल आहे ती सक्सेसफुल कंप्लीट झालेली आहे तयार करणं. आता आपल्याला स्कीम अप्लाय करायची आहे. स्कीम अप्लाय करण्यासाठी मेन पेजवरती यायचं आहे. पुन्हा एकदा लाभार्थी लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. इथे मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकून लॉग इन करायचं आहे. त्यानंतर ज्या स्कीमसाठी अर्ज करायचा आहे त्या स्कीमच्या विभागावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि त्या स्कीमवरती क्लिक करून त्यानंतर तुम्हाला त्याची जी काही थोडक्यात माहिती विचारण्यात येईल. आता यामध्ये समाज कल्याण विभागाची योजना आहे म्हणून समाज कल्याण विभाग तुम्हाला निवडावा लागेल आणि ते विभाग निवडल्यानंतर तुम्हाला काही ज्या योजनेवरती क्लिक करावे, त्या विभागाच्या योजनेसाठी अर्ज करायचा आहे, त्या संबंधित योजनेवरती क्लिक करावे. संबंधित योजनेस आवश्यक असणारी माहिती भरायची आहे, कागदपत्र अपलोड करायची आहे आणि त्यानंतर प्रत्येक कागदपत्राची साईज 2 MB पेक्षा कमी असावी. सर्व माहिती भरल्यानंतर अर्ज पाठवा या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर अर्ज पूर्ण अचूक भरला असल्यास, पूर्ण व अचूक भरला असल्यास अर्जाची नोंदणी यशस्वीरित्या पूर्ण असा तुम्हाला मेसेज येईल आणि त्यानंतर अर्ज प्रिंट करा या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्हाला प्रिंट काढता येणार आहे फॉर्मची. त्यानंतर सद्यस्थिती पहा म्हणजे स्टेटस पाहण्यासाठी तुम्हाला अर्जाचा स्टेटस पहा या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही त्याचा स्टेटस पाहू शकता, पेंडिंगमध्ये आहे की अप्रूव्ह झालेला आहे. तसेच तुम्हाला प्रोफाईल सेटिंग किंवा प्रोफाईल अपडेट करायची असेल तर अपडेट ऑप्शनवरती क्लिक करून अपडेट करू शकता. पासवर्ड चेंज करायचा असेल तर पासवर्डसुद्धा चेंज करू शकता. अशा पद्धतीने मित्रांनो जिल्हा परिषद साताराच्या माध्यमातून दिव्यांग विज्ञान शाखेमध्ये जी काही विज्ञान शाखेत जे काही शिक्षण घेणारे विद्यार्थी आहेत दिव्यांग, त्यांच्यासाठी इथे laptop yojana जी आहे ते इथे लॅपटॉप योजनेसाठी अर्ज मागवण्यात येत आहे. तुम्हीसुद्धा जिल्हा परिषद सातारा कार्यक्षेत्राअंतर्गत येत असाल आणि दिव्यांग असाल आणि विज्ञान शाखेमध्ये तुमचं शिक्षण सुरू असेल तर तुमच्यासाठी या योजनेचा तुम्ही लाभ घेऊ शकता. अशा पद्धतीने मित्रांनो महत्त्वाची अशी माहिती होती. काही अडचणी असेल तर कमेंट करून अवश्य विचारा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.